कोल्हापूर जिल्ह्यातील मुरगुड गावामध्ये बिबट्याचा वावर. मित्रांनो, मुरगुड बोळावी रस्त्यावर ठाणेवाडी अवचितवाडी दरम्यान असणाऱ्या घाटात सोमवारी रात्री बिबट्या निदर्शनास आला. तर मंगळवारी पहाटे बोळावी येथील प्रसाद मोरे यांच्या पाळीव कुत्र्यावरही बिबट्याने हल्ला केला. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये घाबरट पसरली आहे. सोमवारी रात्री 8च्या सुमारास मुरगुडहून ठाणेवाडीकडे जाणाऱ्या दूध वाहतूक करणारे टेम्पो चालक प्रथमेश सांडगुडे यांना ठाणेवाडी ते अवचितवाडीच्या दरम्यान घाटात दगडी कठड्यावर बसलेला बिबटा आढळून आला. दरम्यान पहाटे बोळावी येथील प्रसाद मोरे यांच्या मुरगुड रस्त्यावर असणाऱ्या घराजवळ बिबट्या आढळला. मोरे यांनी खिडकीतून पाहिलं तर बिबट्याने त्यांच्या पाळीव कुत्र्यावर हल्ला केला होता. त्याचा व्हिडिओ हा तुम्हाला दिसत असेलच. असेच व्हिडिओसाठी ashish nikam या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे इथून पुढचे व्हिडिओ तुम्हाला असेच दिसले जातील. जय हिंद, जय महाराष्ट्र.